नमस्कार, आज आपण शिकणार आहोत योगासने सोप्या भाषेत सोप्या शब्दात. सुरुवातीला आपण आज भद्रासन बघणार आहोत. भद्रासन करताना तळपाय एकमेकांना चिटकवायचे, जितके जास्ती जमतील तितके जवळ ओढायचे, टाचा एकदम मागे घ्यायचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला आपले पाय इतके असतात, हळूहळू त्याला हलवायला सुरुवात करायची. बरेच लोक ह्याला बटरफ्लाय म्हणतात, याचं खरं नाव आहे भद्रासन. पाय नुसते वरच्यावरती हलवायचे नाहीत, तर ते जमिनीकडे ढकलायचा प्रयत्न करायचा. प्रत्येक वेळेला जास्तीत जास्त ताण खाली द्यायचा. पाठीच्या कण्यात कायम ताड बसायचं. यांनी इनर थायला सगळीकडे ताण येईल, आपल्याला फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी उपयोगाचं आहे. हे करून जर पाय खालती जात नसतील तर आपल्या हाताने ढकलायचा प्रयत्न करायचा. ढकलताना बऱ्याच वेळेला आपण पोक काढून बसतो, तर पोक काढून बसायचं नाही, पाठीच्या कण्यात ताड बसायचं. हळूहळू हळूहळू हात खालती ढकलायचे, खूप ताण आला सोडायचं, पुन्हा ढकलायला चालू करायचं. आणखीन पुढे याच्यामध्ये जर आणखीन ताण हवा असेल तर हात समोर टेकवायचे. बऱ्याच वेळेला ही पोझिशन असते आपली, काही लोकांना जमत नाही, तर जिथे असाल तिथेच हात टेकवायचा प्रयत्न करा. हात जर एवढा टेकत असेल हळूहळू तो खालती घ्या. प्रत्येक श्वासाला हळूहळू खालती जायचा प्रयत्न करायचा. हे करताना पाठीच्या कण्यात ताठ बसणं गरजेचं आहे, नाहीतर पोक काढून बसलं तर उपयोग नाही आसनामध्ये. त्यामुळे ताठ बसायचं, हळूहळू पाय खालती, हात समोर, हाताने चालत चालत पुढे यायचं. जितकं जास्ती जमेल तितकं पुढे यायचं. लिमिट संपल्यानंतर एल्बो बेंड करायला सुरुवात करायची. इथे खूप ताण येईल, हळूहळू मग अजून थोडं पुढे जायचं, परत एल्बो बेंड करायचे, इथे थांबायचा प्रयत्न करायचा. खूप ताण आला तर एकदम सावकाश सोडायचं आहे, झटका द्यायचा नाही आहे किंवा पटकिनीवरती यायचं नाही आहे. हळूहळू हे आसन तुमचं कंप्लीट होईल. गुडघे खालती टेकतील, हात समोर टेकवायचे, हळूहळू खालती जायचं, हनुवटी खालती टेकवायचा प्रयत्न करायचा. याने तुम्हाला इनर थायला ताण चांगला बसतो. पाठीच्या कण्यात ताड बसायचं, पाठीचे प्रॉब्लेम्स, पायाचे प्रॉब्लेम्स कमी व्हायला मदत होईल. हे करताना शक्यतो ताड बसायचाच प्रयत्न करायचा. पोक काढलं तर तुमचं डोकं इथे लागेल आणि उपयोग होणार नाही ताणाचा. त्यामुळे ताड बसायचं, ताड बसून खाली जायचं, हळूहळू हनवटी खालती टेकवायची, पण ताठ बसणं गरजेचं आहे याच्यामध्ये, काहीही झालं तरी. हे आहे भद्रासन. याच्यामध्ये थोडा वेळ बसायचा प्रयत्न करायचा, म्हणजे हळूहळू आसन सुधारण्यास मदत होईल. Thank you.